चंदगड नगरपंचायतीचा निकाल तसं जर बघितला तर तो आमच्या दृष्टिकोनातून धक्कादायक आहे. कारण का जनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा विजय झाला म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि जोपर्यंत लोकशाहीमध्ये बॅलेट पेपरवरती मतदान होणार नाही तोपर्यंत असेच धक्कादायक निकाल आपल्याला सगळीकडे पाहायला मिळालेले. त्यामुळं आमची अपेक्षा होती नगराध्यक्ष आणि आमच्या 12 उमेदवार किमान निवडून येतील. निकालाचा जर ट्रेंड बघितला, सरासरी जो फरक जाणवतो, निवडून आलेले 8 उमेदवार त्यांना पडलेली मतं आणि नगराध्यक्षांच्या जे काय पराभव झालेला आहे तिथं जे काय निकालाचं हे दिसतं त्यामध्ये कुठंतरी ह्यामध्ये घोटाळा झालेला आहे असं आम्हाला तरी वाटतं. आणि त्यामुळं सर्वसामान्य जनता आमच्या बाजूनं असताना राज्याचे मुख्यमंत्री इथं येऊन प्रचारासाठी दुसऱ्या बाजूनं इथं आले असताना सुद्धा 8 जागा आमच्या निवडून आलेल्या आहेत. म्हणजे लोकमत हे आमच्या बाजूनं आहे. भाजपच्या आघाडीला सुद्धा 8 जागा आणि एक नगराध्यक्ष पदाची जागा मिळालेली आहे. त्यामुळं फार काय असं आम्हाला सेटबॅक बसला असं म्हणणार नाही. शेवटला लोकशाही आहे, लोकशाहीचा जनतेनं दिलेला कौल आम्हाला स्वीकारावा लागेल, तो आम्ही खेळाडू वृत्तीनं स्वीकारतो आणि पुढच्या लढाईला आमचे नगरसेवक आणि आमचे दयानंद कानेकर आणि आमची सर्व जी काय राजर्षी शाहू विकास आघाडी म्हणून आम्ही जी स्थापन केली होती त्या सर्व नेते मंडळी आम्ही चंदगडच्या विकासासाठी, चंदगड नगरीच्या विकासासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत, एवढंच या निमित्तानं मी व्यक्त करू शकतो. नाही, मगाशी जसं मी म्हटलं की त्यामध्ये जनमत आमच्या बाजूनं असताना सुद्धा आम्हाला अशा तऱ्हेचा धक्कादायक निकाल लागतो. 8 उमेदवार आमच्या निवडून येतात आणि पहिल्या राऊंडमधले 9 पैकी 6 उमेदवार आमचे आले आणि दुसऱ्या राऊंडमधले आमचे 2 उमेदवार आले. पण त्या सर्वांचं जर गोळाबेरीज बघितलं आणि इथं जर बघितलं तर तो फरक जाणवतो. आणि त्यामध्ये इन्क्युमेन्सी फॅक्टर सत्तेमध्ये गेल्या वेळेला आदरणीय प्राची कानेकर मॅडम होत्या. सगळ्याच लोकांच्या अपेक्षा आम्ही 5 वर्षात पूर्ण करू शकतो असं पण होऊ शकत नाही. त्यामध्ये काही ना काही अडचणी असतात, राहतात आणि त्यामुळं एखाद्या वेळी लोकांनी सुद्धा त्याचा चुकीचा अर्थ काढून चुकीच्या तऱ्हेनं जर काय ज्या तऱ्हेनं ह्या निवडणुका हल्ली होऊ घातलेल्या आहेत आणि ज्या होत आहेत आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की तिथं कार्याला किती महत्त्व दिलं जातं आणि आपल्या लक्ष्मीला किती महत्त्व दिलं जातं ह्याच्यावरच तुम्हाला कळतं की कशा तऱ्हेनं ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा नगरपंचायतीच्या इथं ज्या तऱ्हेचं अर्थकरण झालं त्यामुळं आम्हाला हा फटका बसला म्हटलं तर चुकीचं होणार नाही. हे अख्ख्या देशामध्ये अशा तऱ्हेचं वातावरण आणि चर्चा आहे. शेजारच्या राज्यात कर्नाटकामध्ये आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती जर बॅलेट पेपर होत असेल, एक वेळ माझं म्हणणं आहे की महायुतीच्या नेते मंडळींनी सुद्धा एक वेळ जनतेचा विचार घ्यावा आणि जनतेनं जर बॅलेट पेपरवरती मतदान मागितलं असेल तर तो एक वेळ द्यायला काय अडचण आहे. आपण खऱ्याचं खरं आणि जे दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल ना. आणि त्यावेळेला आम्हाला सुद्धा आमचा विश्वास पटेल की आम्ही बॅलेट पेपरवरती निवडून आलो नाही तर आम्ही ते मान्य करू. नाही नाही, हा एका लिमिटेड चंदगड शहरापुरतं आहे, चंदगड नगरपंचायतीपुरता आहे. आज सुद्धा जे काय वातावरण आज चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आहे, मला खात्री आहे की आमची राजर्षी शाहू विकास आघाडी अबाधित राहिल्यानं आणि त्या तऱ्हेनं आम्ही सक्षम उमेदवार उद्याच्या पंचायत समिती जिल्हा परिषदला दिले तर नक्की तिथंसुद्धा आम्ही यश खेचून आणण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. मी चंदगड नगरपंचायतीच्या तमाम जनतेला मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी धनशक्तीला विरोध करून आमच्या 8 नगरसेवकांना निवडून दिलं. प्राची कानेकर मॅडमनी आणि दयानंद कानेकर आणि आमच्या सर्व नगरसेवकांनी गेल्या 5 वर्षामध्ये या चंदगड नगरीचा जो विकास केलेला आहे त्याची जाण इथल्या सर्व मतदारांनी ठेवली आणि पुन्हा आमचे 8 नगरसेवक निवडून दिलेत. आम्ही त्यानिमित्तानं त्या सर्व जनतेला आश्वासित करू इच्छितो की जशा तऱ्हेनं गेले 5 वर्ष या चंदगड नगरीचा विकास आम्ही केलेला आहे, नक्की आमच्या नेत्यांच्या माध्यमातून येणाऱ्या 5 वर्षामध्ये सुद्धा विकासात्मक कार्याला आमचा जरूर नगराध्यक्ष आणि त्यांच्या सर्व नगरसेवकांना पाठिंबा राहील, पण चुकीच्या गोष्टीला आम्ही तिथं कडाडून विरोध करू. चंदगड नगरीच्या सुधारणेसाठी, चंदगड नगरीच्या विकासासाठी आम्ही नक्की हातात हात घालून काम करू आणि चंदगडच्या वैभवामध्ये भर पाडण्यासाठी ही राजर्षी शाहू विकास आघाडीचे सर्व नगरसेवक हे कार्यरत राहतील, हा शब्द आम्ही त्या सर्व चंदगडच्या तमाम जनतेला देऊ इच्छितो.